नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता पात्र महिना लाडक्या बहिणींना हा लवकरच मिळणार मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वाचा असं GR आले तर मित्रांनो, आपण पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आला मित्रांनो. आज आपण पाहू शकता तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे आजच हा GR निर्गमित केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या लेखा या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक सामाजिक सुरक्षा व कल्याण दोन समाज कल्याण सातशे एकोणतीस अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना अनुसूचित जाती घटक कार्यक्रमांतर्गत योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यक अनुदान आहे या लेखा शीर्षाखाली मित्रांनो रक्कम तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर झाला मित्रांनो. म्हणजे हा GR हा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकरिता पैसे मंजुरीसाठी हा GR आला मित्रांनो. म्हणजेच पात्र लाडक्या बहिणींना हे लवकरच पैसे मिळणार आहे मित्रांनो. अशी हे एक GR आहे मित्रांनो. लवकरच म्हणजेच मित्रांनो दोन दिवसात हे पात्र महिन्यांना लाडक्या बहिणींना हे पैसे पडणार आहेत मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.